खुलं आव्हान आहे. जर खरोखरच हिंमत असेल तर तटकरेने अनंत गीतेंच्या समोर लोकसभा लढवून दाखवावीत. खुलं आव्हान, खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान. त्यांनी खरोखर हिंमत करून दाखवावी. काय त्यांची अवस्था होते ते बघा. जो सर्वे केलाय, भाजपने सर्वे केलाय, त्या भाजपच्या सर्वेने जाहीर केलाय की जर तटकरेंना उमेदवारी दिली तर तटकरे एक लाख वीस हजार मतांनी हरतील. हा भाजपचा सर्वे आहे. आणि म्हणून मग ते सांगतायत, अरे ही हरवायला कशाला सीट द्यायची, ही सीट हरायला का द्यायची? मग त्यांना विचारलं, मग जर एक लाख वीस हजारांनी भाजपने जर उमेदवारी तटकरेंना दिली तर तटकरे हरणार आहेत, मग ही जर भाजपला दिली तर ते म्हणाले आम्ही फक्त ऐंशी हजारांनी हरणार आहोत. तर ते सुद्धा आम्ही जिंकणार असं नाही म्हणत, पण आम्ही फक्त ऐंशी हजारने हरणार आहोत आणि ते एक लाख वीस हजारने हरणार आहेत, मग त्यांना कशाला द्यायची? तेव्हा त्यांच्या आट्यापाट्या त्यांच्यात चालू द्या, कुणी कुणाला बाद करायचं ते करू द्या. जो कोण त्यातला जिवंत राहील त्याच्याबद्दल बोलू नंतर, आज चर्चा करण्याची काही आवश्यकता नाहीये. आज माझा पूर्ण विश्वास आहे या raigadच्या जनतेवर, raigadच्या मतदारांवरती, इथल्या माता भगिनी, शेतकऱ्यांवर, बांधवांवरती, भगिनींवरती, आमच्या युवकांवरती, तरुणांवरती, विद्यार्थ्यांवरती, विद्यार्थिनींवरती माझा पूर्ण विश्वास आहे. raigadच्या जनतेनं निर्धार केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. raigad Lok Sabha मतदारसंघाचे खासदार हे अनंत गीतेच होणार आहेत. हा निर्धार raigadच्या जनतेने घेतलेला आहे.